मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत.
ते मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी देखील दात काढत होते.
आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत,
तर जो महाब्रँडला ब्रँडी बोलतो तो संजय
डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत. आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत, हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे. आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय.
रात्रीच्या पव्यात आणि सकाळच्या गांजात असणाऱ्या संजय राऊतांना ब्रँड आणि महाब्रँडमधला काय फरक कळणार? ज्यांनी हिरव्यांच्या मांडीवर जाऊन बसले ते मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी देखील दात काढत होते. मला वाटतं की ज्या सुसंस्कृत घरातून उद्धवजी तुम्ही आला आहात, माननीय पंतप्रधानांचा अपमान होताना दात काढणं हे तुम्हाला किती शोभनीय आहे याचा विचार तुम्ही केला पाहिजे. संजयबद्दल बोलायचं झालं तर जो महाब्रँडला ब्रँडी बोलतो तो संजय, त्याला काय कळणार आहे की महाब्रँड ज्यांनी देशात नाही तर जगात स्वतःचा महाब्रँड केला, त्या मोदीजींबद्दल बोलत असताना संजय राऊतांची जीभ कशी नाही हासडली. आणि हे देखील सांगतो की ज्या पद्धतीमध्ये राऊत बोलले होते ते निश्चितपणे पव्यात किंवा भांग्यात बोलले असतील ही मला खात्री आहे.